Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर गावाकडचा संध्याकाळचं रुटीन माझं कसं असतं ते दाखवते तुम्हाला. तर दररोज वेगवेगळं असतं, असं नाही की ठरलेलं तेच तेच असतं. दरवेळेस काही नाही काहीतरी वेगळंच होत असतं. तर इथे मी चादर अंथरत होते बेडशीटवर. तर बेडशीट नवीन आणले तसं आम्ही त्याचं प्लॅस्टिक वगैरे काढलेलं नाही, कारण धूळ एवढी येते घरात की काय बोलायचंच नाही, खिडक्यांमधून वगैरे. तर खिडक्या तर ओपन नसतातच सहजासहजी, पण इकडं हवा खूप असते त्यामुळं ना धूळ लय येते. त्यामुळे आम्ही कागद त्याचे नवीन आणल्यापासून काढलेलेच नाहीत. पण जेव्हा बे आणलेला बेड तेव्हा आदिराजनंच ह्याचा बेडवरचा कागद ना फाडलेला त्यानं, त्याच्यामुळे ना ते तिथली जा पूर्ण बेडशीटचं तर कवर ना खराब होतो, त्यामुळे तिथं असं काय नाही काहीतरी अंथरावं लागतं. तर मी ही चादर होती म्हणजे शाल आहे ती अंथरत होते. तेवढ्यात बाहेर गेले, आदिराज बिना चप्पलचं इकडं तिकडं फिरत होता, त्याच्यामुळे त्याला ओरडायला गेलेले. तर मी आल्यापासूनच म्हणजे मी जोपर्यंत ज्या आहे तोपर्यंत मी सगळं व्यवस्थितच ठेवायचा प्रयत्न करते. नंतर मग आबांच्या हातात असतं त्यांचं, ते कसं पण ठेवतात काय पण. आपण आलं की आपलं आपण काम करायचं, व्यवस्थित ठेवायचं आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत. एवढं मोठं घर वगैरे असून पण म्हणजे असं आहे बघा की नाही आपल्याला काय कारणानं नाही राहावं राहायला भेटत इकडं. फक्त मी उन्हाळ्यात येते, उन्हाळ्यात जास्त दिवस असते, नाहीतर मग आलं तरी आपलं एखादा दोनदा एक दोन दिवस राहायचे आणि जायचं लगेच, असं असतं. ह्यांना पण सुट्टी नसते. तर आता घेतला झाडू मारायला. बेडरूम वगैरे झाडल्या होत्या, सगळा कचरा बाहेर आणलेला, बेडरूम दोन्ही झाडून, हॉलमध्ये किचन वगैरे सगळं झाडलेलं. आणि आता जिन्याखालचं वगैरे स्पेस दिवसातून दोन वेळा तरी म्हणजे झाडावंच लागतं, कधी कधी तीन वेळा पण, म्हणजे हवा जास्त येते ना त्याच्यामुळं ना कचरा धूळ जास्त येते, त्यामुळं सारखा झाडू मारावा लागतो. पांढरी फरशी आहे त्यामुळे लगेच ते खराब दिसतं. आणि बाहेरून पाय पण कोण पण कसं पण घेऊन आलं की परत ते चिखलाचं वगैरे पाय उठतात तसंच, पण पुसले ना लादी लगेच निघते, जास्त त्याला हे करावं लागत नाही. लादी चांगली आहे, एकदा फक्त फडका फिरवला की एकदम स्वच्छ दिसते फरशी. तर इकडं आल्यावर एवढं काही स्वयंपाकाचं टेन्शन नसतं, हेच बनवायचं तेच बनवायचं. तिकडं मुंबईला जसं असतं तसं इकडं काय पण एखादी भाजी बनवायची तीच दोन टाईम खाल्तो आम्ही, किंवा जरी नाही बनवली तर काहीतरी सुकी वगैरे भाजी बनवायची आणि त्याच्याबरोबरच खायचं. एवढं काही टेन्शन नसतं इकडं आल्यावर.
गावाकडची संध्याकाळ बघा, सात वाजलेत आता आणि बघा उजेड तर आहे, मस्त पवन चक्क्या फिरतायत, हवा सुटली थंड, इकडं गरम अजिबात होत नाही.
तर हा व्ह्यू बघा कसलं भारी वाटतंय ना, मस्त पवनचक्क्या फिरतायत, सूर्य असतील म्हणजे सूर्यास्त झालेला आहे आणि खूप छान वाटतंय. तर थोडा वेळ बसलो बाहेर, त्याच्यानंतर लाईटच गेली, त्यामुळं स्वयंपाकाला काही सुरुवात करता आली नाही. मग थोडा वेळ आम्ही बाहेरच बसलो, थोडा थोडा अंधार झालेला बघा, काही दिसत नाही एवढं. तर इथं आराध्या शेंगदाण्याचा कूट करते, मी करत होते, मला म्हणली उठ मी करते, आणि ती लागली कराय. तर खाती बघा, खात खात तिचं काम चाललंय. <laughs> तर मी स्वयंपाक झालेला, फक्त भात परतायचा होता. इथं एका साईडला तव्यामध्ये टोमॅटोची भाजी केली सुक्की. तर मच्छीचं कालवण होतं, पण मला तर आवडलं नाही, त्याच्यामुळे ना मी दुपारी पण बेसनची पोळी भाजून खाल्ली आणि थोडंसं पीठ ठेवलेलं, आत्ता पण एक बेसनची पोळी करायची होती. आणि टोमॅटोची भाजीसाठी कूट नव्हता शेंगदाण्याचा, तर त्याच्यामुळं शेंगदाणं भाजलं आणि आता कूट करत होते. तर आराध्या लागली करायला, तर ती करते कूट, मी त्यातला थोडासा कूट टाकला. दोनच टोमॅटोची भाजी केली, याच्यातली पण शिल्लक राहील थोडीच. आणि भातावर पातळ भाजी काय नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं भात सकाळचाच होता, तर म्हटलं तो परतावा कांदा वगैरे टाकून. मग तो भात परतण्यासाठी कढई ठेवली तिकडं गॅसवर. इकडं टोमॅटोची भाजी झाली, टोमॅटोची भाजी बेसन पोळी करून घ्यायची अजून. टोमॅटोची भाजी झाल्यावर बेसन पोळी करणार आहे. भाकरी वगैरे केली होती, तर इथं करते आता मी भात, म्हणजे भात परतते सकाळचा. तर गावाला काय असंच चालतं, काय बाय करायचं, काय असेल ते टाकायचं, नसेल ते नाही. मग ते मिरची वगैरे काय नव्हतं, त्यामुळे चटणीच टाकणार होते. चटणीचा पण छान लागतो भात. मग चटणी टाकून जिरं मोहरी होती, नाहीतर काय काय जिरं मोहरी काहीच नसतं, फक्त कांदा चटणी मीठ वगैरे टाकून परतायचं. असंच गावाला आलं की जे अवेलेबल आहे त्याच्यामध्येच भाज्या बनवायच्या, त्याच्यामध्येच जे काय असेल ते बनवायचं. आता सध्या मिक्सर पण माझा बिघडला आहे, तो दुरुस्त करून आणस्तवर सगळा मसाला हा खलबत्त्यातच करायचा चालला आहे. शेंगदाण्याचा कूट म्हणा, मसाला म्हणा. तर गावाला आल्यावर चालतं एवढं, आपल्याला सवय आहे आणि आपण राहिलेलो आहे गावाकडं, सगळं केलेलं आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं. मला गावालाच बरं वाटतं राहायला, मस्त वाटतं. आणि वर्षातून एकदा मग दहा पंधरा दिवस का होईना येतेच मी गावाला राहायला उन्हाळ्यात. आणि स्कूलला यांची आता स्कूल चालू झाले की परत नाही येता येत, आलं तरी एक दोन दिवस राहायचं फक्त, काही काम असेल तर, आणि लगेच जायचं असं असतं. त्याच्यामुळे उन्हाळ्याची सुट्टी ही ठरलेलीच आहे, पंधरा वीस दिवस राहणं होतंच. गेल्या वर्षी बरोबर महिनाभर मी राहिले होते, आता यावर्षी बघूयात किती वेळ किती दिवस वगैरे राहते काय.
गावाला ना काम पटपट उरकतो, किती पण लेट स्वयंपाकाला सुरुवात लाग केली ना तरी पण लगेच स्वयंपाक होतो. अर्धा म्हणजे पाऊण एक तासात लगेच होतो, काय पण करा. आणि मुंबईला काय होतं काय माहिती, एवढी कामं असतात, कामं वाढतात पण होतच नाहीत लवकर. तर जसं गावाला आलं आहे तसा भात शिळाच राहतोय, किती पण म्हणजे एवढ्या बारक्या पातेल्यात करते तर संपतच नाही. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम खाऊन आणखी शिळाच राहतोय. तर आता म्हटलं भातच खूप कमी करायचा दररोज. मला वाटलं की मुल पोरं म्हणजे बाहेर खेळतात, हे करतात, एकमेकाच्या नादानं खातात, त्याच्यामुळं मग मी जास्त करत होते. पण दोन तीन दिवस झालं भात दररोज शिळा राहतोय आणि दररोज टाकून द्यावा लागतोय. सकाळी केलेला भात संध्याकाळी पण संपना, संध्याकाळी राहिलेला परत टाकून द्यावा लागतोय. आणि आज फायनली भात परतलाय, तर आजपासून जास्त भातच नाही करणार आहे. तर इकडं बघा मच्छीचं कालवण गरम करायला ठेवलं. स्वयंपाक झाला आणि लगेच जेवाय बसलो गरम गरम खायला. साडेआठ वाजलेले, लवकर जेवाय बसलो. आणि गावाला आलं की लवकर होतं सगळं काम पण, जेवण वगैरे झोपायचं पण लवकर होतं. तर बघा आजच्या जेवणामध्ये काय काय आहे.
मम्मी आबांचं टकलू दाखव.
इथं चालली आबांची आणि आधीची मस्ती.
उठ, चल जेवायला यायचं.
आबांचं टकलू. मम्मी आबांचं टकलू दाखव लवकर. पप्पाला ना टकलू नाही दाखवलं तर आबांचं.
तर भाकरी, बेसनची पोळी, टोमॅटोची भाजी, भात आणि काकडी आराध्यानं चिरलेली, एवढं होतं जेवाय. तर आता घेतली साफसफाई करायला, जेवण झालं आणि किचन म्हटलं पुसून घ्यावा, गॅस गॅस वगैरे पुसून मग भांडी बाहेर ठेवलेली नेऊन बाहेरच घासते भांडी. इथं पाणी नाही ना नळाला, टाकीत पण पाणी नाही, त्याच्यामुळे बाहेरच भांडी घासावी लागतात. होळीच्या वेळेस आले होते तेव्हा टाकी भरून ठेवलेली आबांनी, त्यामुळं ना किचनमध्येच भांडी वगैरे घासायत होती. आता काही पाणी जास्त नाही आहे, कमी पडतं पाणी, त्याच्यामुळे टाकीत वरच्या पाणी नाही आहे. मग बाहेरच मला बरं वाटतं आणि बाहेरच घासायला. तर इकडं संध्याकाळची ना थंडी लागते आहे, एवढी पण नाही पण लागते थंडी. बाहेर गेलं ना की थंडी लागते. आणि मला तर थोडी जरी हवागार आली ना की लगेच थंडी वाजते. मी स्वेटर वगैरे सगळं इकडं ठेवलेलं आहे, कारण मुंबईपेक्षा इथं जास्त यूज होतो त्याचा स्वेटरचा. ह्या दोघांचे पण जुने स्वेटर वगैरे सगळं इथं ठेवलेलं आहे, कारण इकडं आल्यानंतर कानटोपी, जे कानाला वगैरे बांधायचं सगळं लागतंच, कारण कधी पण या तुम्ही थंडी असतेच असते इकडं, त्याच्यामुळं थंडीचे कपडे ठेवावीच लागतात आणि एक्स्ट्रा कपडे पण इकडे असतात. तर तिकडे बघा पाठीमागं कपडे होती, कारण आज कपडे धुतली नव्हती, पाणी आलं नव्हतं त्यामुळे. तर उद्या दोन दिवसाचे कपडे धुणार आहे मी.
दिसते
हो नाही पूर्ण दिसते.
अंधार नाही ना?
नाही दिसतो तिकडून थोडा थोडा अंधार.
तर इथं आराध्याला लावलेला जरा व्हिडिओ काढायला आणि यांचा फोन आलेला, त्याच्यामुळं जरा लेट झाला. आम्ही फोनवर वगैरे बोलत बसलो, त्यामुळे साडेनऊ वाजून गेलेले. आणि आबांचं चाललेलं झोपा, सकाळ उठत नाही लवकर झोपा, पाणी येईल उद्या लवकर झोपा, म्हणजे सकाळ लवकर उठायला. मग फोन वगैरे झाल्यानंतर घेतली मी भांडी घासायला. तर बरं वाटतं बाहेर संध्याकाळची वगैरे भांडी घासायला मस्त वाटत होतं. तर एवढाच ब्लॉग, म्हणजे रेग्युलर रुटीन वेगवेगळा असणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या. तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, त्याचे मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.